आज तुम्ही आज तुम्ही विदर्भामध्ये म्हणजे नागपुरात आले आणि पत्रकार परिषद घेतली तुम्ही आणि पक्षामध्ये भरपूर लोकांनी काय सांगाल काय कारण काय होत याच कारण आम्ही जे आज कार्यकर्त्याला कुठेतरी उभं करण्यासाठी अनेक वर्ष अंबर चळवीतला कार्यकर्ता रस्त्यावरची लढाई लढतोय परंतु सत्तेमध्ये तो अजून पोचली नाही त्याला सत्तेवर पोचवणं या उद्देशाने ही युती आम्ही केलेली आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर आणि लोकांनी ते केलेलं आहे कार्यकर्त्यांनी ऍक्सेप्ट आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झालेले आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिप्लेसिंगमध्ये प्रवेश होतो आणि मला आपल्या संघाला वाटतय की आज अनेक छोटे छोटे समाज आहेत एक टक्का दोन टक्के यांचे लिडर मोठे झालेले आहेत त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय दृष्ट्या सक्षम झालेले आहेत आणि आंबेडकर चवळीमध्ये हा आंबेडकरी अनुयायी जवळजवळ बारा तेरा टक्के असणारा आंबेडकर अनुयायी आज सुद्धा फक्त रस्त्याची लढाई लढतोय आणि कुठल्याही सत्तेवरती नाही आज एक आमदार नाही एक कॉर्पोरेट अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज कुठेतरी त्याला आशा वाटते की आपण सत्तेवर हो जाऊ आणि त्यामुळेच कार्यकर्ते आज डी मोठ्या संख्येने येत आहेत आणि अनेक आंबेडकरी चळवीतल्या गटातटामधून स्वतःला म्हणजे सोडून त्या तिथून आमच्याकडे जॉईन होत किती संघटना आपल्यासोबत राहणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संघटना किती जण राहणार पेक्षा सर्व अनेक संघटनांचे कार्यकर्ते माझ्याकडे जॉईन होत आहेत आणि मोठ्या संख्येने म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने ते जॉईन होत आहेत आणि त्यामुळे रिप्लेसमेंट प्रचंड मोठं बळ वाटत आणि आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त कार्यकर्ते यांना जागा देऊन त्यांना निवडणुकी लढवून द्यायचं आणि त्या दृष्टीकोन आमच्या चर्चावर कार्यकर्त्यांना पहिल्यांदा आणि आपला प्रभाग किंवा आपला असणार हा आपण मजूर करा असे आदेश देण्यात आलेले आहे तुम्ही महाराष्ट्रभर फिरू नका तुम्ही तुमचा जिल्हा तुमचा तालुका तुमचा प्रभाग सांभाळा आणि तिथे कामा लागा असे आदेश आम्ही दिलेले आहेत आणि त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या म्हणजे नेत्याने म्हणजे मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं की जिल्हावार दोन्ही कार्यकर्त्यांचे एकत्र एक मिळावा घेऊन कार्यकर्त्यांच मनोमिलन करा जेणेकरून इलेक्शन मध्ये हे दोन्ही कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करते आंबेडकर एक परिवार एकत्र यावं यासाठी तुमचा काय प्रयत्न राहणार नाही आज पहिल्यांदा माझा प्रयोग होऊ द्या त्यानंतर आंबेडकर परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न तुम्ही ताशेरे सुद्धा ओढल्या नाही ताशेरे कोणाला ओढले नाही मी फक्त एवढं म्हटलं आजचं युग युतीचं आहे आणि त्यामुळेच मी युती केलेली आहे त्यांनी काय करावं ते त्यांची पात्र धन्यवाद